अरे ना ना। आये। तुम जितना बड़ा हथियार लाओगे उतना उतनी बड़ी कलम हम लाएंगे जय संविधान

मी हो आपली सर्वांची क्षमा मागतो की अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हे त्यांच्या एका खासगी व्हिजिट करता आज येत आहेत करिता पहिले त्यांना वेलकम करण्याकरता मला एक प्रोटोकॉलचा भाग म्हणून विमानतळावर जावा लागणार तर मी फक्त एक निवेदन करून मला खरोखर पाच मिनिटात आपण जाऊ द्यावं कधीता आपल्या सर्वांची मी परवानगी तसा वेळ देऊ शकत नाहीबद्दल दिलगिरी व्यक्त करतो हिंदीच्या अनुषंगानं एक महाराष्ट्र सरकारने अत्यंत चुकीचा आणि मराठी शाळा अर्थात सरकारी शाळा संपवण्याचा एक घाट घातलेला आहे यापूर्वीच अनेक शाळा या बंद केल्या आहेत ज्या शाळा दोन शिक्षकी होत्या एक शिक्षकी केल्या एक शिक्षकी शाळा या संपूर्ण रद्द करून टाकल्या आणि आता शिक्षण महाग होत चाललंय कधी सीबीएसईचं बोलतात अजून काही बोलतात मात्र एक कारस्थान आहे आणि या सर्वातून मायबोली मराठीतील जे शिक्षण आहे ज्या शाळा आहेत त्या बंद करण्याचा हा घाट घातलेला आहे आणि केंद्र सरकार हे किती क्रूर आहे एका हाताने देतं आणि दुसऱ्या हाताने कसं काढून घेतं दुसऱ्या दुसरं एका हाताने दिल्यानंतर एकाच हाताने काढत नाही तर दहा हाताने कसं काढून घेतं याचं अत्यंत मूर्तिमंत उदाहरण या मराठी अभिजात भाषेचा दर्जा दिल्याच्या पार्श्वभूमीवर ठिकाणी व्यक्त करायचं आहे आपण एकीकडे भाषेला अभिजातचा दर्जा देता आणि दुसरीकडे आपण या शाळा बंद पडल्या पाहिजे आणि आपण बोली भाषेपासून वंचित राहिलो पाहिजे दूर गेलो पाहिजे याचं कारस्थानही ही सर्व मंडळी करतात लँग्वेस्टिक हा अत्यंत महत्वाचा मानवाच्या उत्क्रांतीतला भाग आहे एक हुंदका जो आहे हा जन्म घ्यायला पाच हजार वर्ष लागली हा इतिहास आहे आणि या भाषा चिरडून टाकणे या भाषा नष्ट करणे संस्कृती नष्ट करणे हा यामागचं एक कारस्थान आहे आणि हे कारस्थान फासिस्ट प्रवृत्तीतून परूर, आलेलं आहे भाजपाचा जो अजेंडा आहे हा अजेंडा आपल्याला सगळ्यांना समजून घेतला पाहिजे आपलं संविधान काय सांगतं तर आपलं संविधान हा विविधतेचा आदर करतं काँग्रेसचं धोरण काय तर विविधते मिळा एकताही भारत की विशेषता त्यामुळे विविधतेवर आपलं वैशिष्ट्य एवढ्या मोठ्या भूभागाचं आहे आणि या वैशिष्ट्याचा आदर आपण केला सन्मान केला तरच भारतात एक एक आणि अखंड राहणार आहे त्यामुळे भारताच्या एकता आणि अखंडतेसाठी भाषा संदर्भातील मातृभाषेची आणि ज्या प्रादेशिक भाषा आहे त्या प्रादेशिक भाषांचा सन्मान हा अत्यंत महत्वाचा आहे अन्यथा भारताचे पुन्हा एकदा तुकडे पाडण्यासाठी निघालेत का हा एक पर्यायी प्रश्न हा यातून निर्माण होईल आधीच दक्षिणायनच्या माध्यमातून दक्षिणातील राज्य ही कुठेतरी मराठी हिंदी या संदर्भात त्यांच्या भूमिका वेगळ्या आहेत मातृभाषा मराठी संदर्भात त्यांचं स्वागत जरी असलं तरी हिंदी भाषेच्या विरोधात आपल्याला दक्षिणेमध्ये विरोध होताना आपल्याला आढळून येतोय या सगळ्यांची गोळा बेरीज केल्यानंतर आता सरकारने जो शासन निर्णय काढला आहे की हिंदी जी आहे ही पहिल्या वर्गापासून ही लागू करायची वास्तविक पाहता आपण आपलं शैक्षणिक धोरण आधीच स्वीकारलंय की शून्य ते सहा या वर्गामध्ये यापर्यंत मुलाच्या हातात लेखणी देता कामा नये त्यानंतर त्याचं शैक्षणिक वय आहे मग आपण सहा ते चौदा एक दुसरा गट केला या संदर्भामध्ये आता हे सर्व जे मानसशास्त्रीय जे जगविख्यात जगमान्य जे सर्व सिद्धांत आहेत जे मानसशास्त्रीय पद्धतीने जे स्थापित केलेले आहे आज इंटरनॅशनल स्टँडर्ड ज्याला म्हणतात जी सगळी ऐसी की तैसी जी आहे ही महाराष्ट्र सरकारनी सदरू शासन निर्णयाच्या माध्यमातून केलं आहे भाषा ही मराठी भाषा ही आमच्यासाठी आहे तर दुसरीकडे भाषा काय असते तर भाषा हे एक साधन आहे एक माध्यम आहे त्या माध्यमातून ज्ञान मिळविणे आणि ज्ञान मिळवत असताना आपल्याला लागत असणारं जे टूल आहे म्हणून आपण भाषेकडे बघतो तर दुसरीकडे मराठी भाषा ही अस्मिता आहे आमची संस्कृती पण आहे त्यामुळे एकीकडे संस्कृती म्हणून ही मराठी भाषा आहे तर दुसरीकडे ज्ञान भाषा ज्ञान घेण्याच्या अनुषंगानं ते एक साधन आहे आणि या साधनांच्या मध्ये फार मोठा एक तफावत आणि घोळ घालण्याचा प्रयत्न हा सरकारने शासनाने हा सुरू केलेला आहे आणि हा घोळ घालत असतानाच एका वेळेस इतक्या भाषा देऊन द्यायचा इंग्लिश देऊन द्यायची मराठी देऊन द्यायची हिंदी देऊन द्यायची अवमाय सामान्यज्ञान कधी शिकणार गणिताचे प्रोसेस कधी शिकणार याचं साधं गोळाबेरीस त्याच्याजवळ नाही त्यामुळे सर्वात शिक्षणातून महत्वाचा आशय हा विद्यार्थ्यांपर्यंत त्या पाठाचा आशय पोचला पाहिजे तो स्वाध्याय पोचला पाहिजे मात्र इतका अतिरेक या ठिकाणी होईल इतका क्लॅश होईल इतका ट्रॅफिक जाम करून टाकतील की मुलगा जो आहे विद्यार्थी जो आहे हा मूलभूत स्वरूपापासून ज्ञानापासून वंचित राहील आणि यामागे जे कारस्थान आहे ते स्पष्ट आहे विविधते एकता भारत की विशेषता ही है, हिंदुस्थानाची है खासियत आहे आम्ही सगळ्या भाषांचा आदर करतो आम्ही सर्व बोलीभाषांचा आदर करतो सर्व संस्कृतीचा आदर करतो मात्र भाजपला सगळ्या संस्कृती नष्ट करून टाकायच्या आहेत सगळ्या रिजनल लँग्वेज सगळ्या भाषा प्रादेशिक भाषा संपून टाकायच्या आणि त्यांची थेरी आहे हिंदी हिंदू आणि हिंदुस्थान आणि या पलीकडे जाणाऱ्या सर्व ज्या भाषा आहेत आणि संस्कृती आहेत हा बुलडोजर चालवण्याचा एक अमानुष आणि ज्याला मानवतेची सभ्यता उत्क्रांती माफ करणार नाही इतके कुठील डाव या निर्णयाच्या मा, निर्णयाच्या माध्यमातून घेतलेला आहे आम्ही याचा निषेध करतो आणि आम्हाला स्वप्न मराठीत पडतात आणि त्यामुळे आम्हाला शिक्षणही मराठीतूनच हवं आहे कारण आपण स्वप्न ज्या भाषेत बघतो त्याच भाषेत आपलं शिक्षण असलं पाहिजे हे भलतंच काही आपल्याला जे वाढत आहेत ज्याची आवश्यकता नाही ज्याची मागणी नाही याचा आम्ही निषेध करतो आणि सरकारने हा निर्णय त्वरित मागे घ्यावा ही अपेक्षा व्यक्त करतो की उत्तर भारतीयांना या ठिकाणी त्यांना रोजगाराची सोय एकंदरीतच महाराष्ट्राचा समावेश गारपट्ट्यात केला जावा अशा टीका तुमच्याकडे इतर जे राजकीय पक्ष त्यांच्याकडून केली जाते उत्तर संपूर्ण एक कडे नेण्याचा हा प्रयत्न आहे आपण सायकोलॉजिकली मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून बघितलं तर हा क्राईम आहे की एका अशा फ्रिक्वेन्सीत घेऊन जायचे मनोभूमिका सगळ्यांच्या आपल्या संस्कृतीपासून भाषेपासून तोडून की जी त्यांच्यासाठी फर्टाईल लँड होईल जी या फासिस्ट लोकांना भाजपाला त्या ठिकाणी मतांचं राजकारण कर सोयीचं करता येईल अशा भावविश्वात हे ढकलत आहे आणि त्या भावविश्वात ढकलण्याची किंमत आमची मराठी भाषा आमची संस्कृती आहे तरी तर आम्ही त्याचा धिक्कार करतो केलं जात तर दुसरीकडे शालेय शिक्षण मंत्र्यांनी आता शालेय शिक्षकांना सुद्धा ड्रेस कोड हा लागू होणार असं म्हटलेला आहे आता त्यांनी त्यांच्या निर्णयावर खर तर हिंदी भाषेची सक्ती केल्यामुळे इतर ज्या भाषा आहेत जसं संस्कृत असेल उर्दूया ऐच्छिक भाषा निवडण्याची संधी यापुढे विद्यार्थ्यांना होती त्या शिक्षकांच्या रोजगाराचा सुद्धा प्रश्न मोठा निर्माण होणार आहे अनेक शाळांमध्ये संस्कृत शिकवणारे शिक्षक हे कमी केले जाऊ शकतात भविष्यामध्ये हाँ हाँ हा संस्कृतीच नष्ट करण्याचा प्रयत्न आहे त्यामुळे नोकऱ्या रोजगार हा सगळा क्रमप्राप्त झाला मातृभाषेत काही सिंधी भाषेच्या असतील काही तामिळ भाषेच्या असतील काही कन्नड भाषेतल्या असतील अशा सगळ्या भाषा ज्या आहेत त्या ऐच्छिक ठेवण्यात आल्या होत्या मात्र यातून एक संपूर्ण बुलडोज करण्याचा हा घाट या ठिकाणी घातला आहे ती त्या पाणी भरण्याच्या अनुषंगानं मुलगी गेली आणि बुडून तिचा मृत्यू झाला काही प्रकरण जे आहेत विहिरीत पडून जखमी झाले असे पण प्रकरण समोर आलेले आहेत सरकारचं कुठल्याही प्रकारचं नियोजन नाही हर घर नल हर घर जल दोन हजार चोवीस कुठे गेलं घरे नाही नळही नाही पाणी नाही उलट लोक बळी चालले हा मोदी सरकारचा नाकर्तेपणा आहे बीड मध्ये एवढ्या मोठी किंमत ही महाराष्ट्राने चुकवलेली आहे अत्यंत विचित्र विकृत अशोभनीय अमानुष सर्व शब्द जे आहेत हे संपून जातील इतके कांड हे यापूर्वी झालेले आहेत तर दुसऱ्या बाजूला आका खोक्या यासारख्या टोळ्या आणि गँग अशी नावं ही महाराष्ट्राला दुर्दैवान मिळालेली आहे तरी देखील अजून त्या ठिकाणचा अत्याचार हा थांबलेला नाही रिंगण करून मारणे एवढा घानेडा प्रकार क्रूर प्रकार हा जो मध्ये बघायला मिळाला एका महिला वकिलाच्या संदर्भात जे कृत्य झाले खरोखरच आता आता तरी देवेंद्र फडणवीसांनी शरम बाळगावी आम्ही त्यांचा यापूर्वी सातत्याने राजीनामा मागितलाय राजीनामा देत नाही तेव्हा आम्ही म्हटलं की पूर्णवेळ गृहमंत्री करा अहो फडणवीस साहेब काय चाललंय नेमकं घशीराम कोतवाल आहे का महाराष्ट्राचा कारभार हा प्रश्न पुन्हा एकदा नव्यानं आपल्या सगळ्यांच्या समोर आला नहीं तो हाँ, ये हिंदी भाषा शक्ति की जो की है बहुत ही गलत सरकार ने उठाया कदम है लैंग्वेजिक के लिहाज से मातृभाषा जो है वो जरूरी है और मराठी जो है वो केवल भाषा नहीं तो ये संस्कृति भी है और महाराष्ट्रीय लोगों की हमारी वो अस्मिता भी है और ये हमारे अस्मता के साथ हमारे संस्कृति के साथ किया गया ये बहुत ही घिनौना खिलवाड़ है और इस खिलवाड़ से ना बच्चे किसी काम के रहेंगे सरकार की स्कूलें बंद करना और सभी लोगों को प्राइवेट स्कूल में भेजने की भी साजिश इसके पीछे है यह भी मैं आपको बताते चलू हिंदी भाषा को सख्त करने से क्या होगा तो बहुत सारे मुद्दे और बहुत सारा आ जाएगा बच्चा पढ़ नहीं पाएगा तो इसमें सारे शिक्षण तज्ज जो है वो इसके खिलाफ में है हमारी जो अभी तक की सभ्यता की जो पढ़ाई है वो पढ़ाई भी हमें इससे रोकती है मगर इसके बावजूद सरकार ने ये बहुत ही गलत जो कदम उठाया उसके पीछे उनकी राजनीति है वो भारत की विविधता में एकता ही भारत की विशेषता इस पहचान को मिटाना चाहते है सारे कल्चर जो है उनके हिसाब से जो कल्चर उनके साथ नहीं है या उनको वो हजम नहीं होते ऐसे सारी संस्कृतियों को मिटाना चाहते हैं सारी भाषाओं को मिटाना चाहते हैं और हिंदी हिंदुस्तान और हिंदू ये लाइन को स्थापित करना चाहते हैं मगर ये लाइन को स्थापित करेंगे तो भारत की एकता और अखंडता बच नहीं सकती इसको लेकर भी हम उनको आगाह करते हुए जल्द से जल्द ये सरकार ये फैसला वापस ले ये हमारी गुजारिश है थैंक यू